नमस्कार सर्वांना, जय हरी. Vaishali'sPakkalaKitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गोड अशी बासुंदी. तर बासुंदीसाठी मी 2 लिटर म्हशीचे दूध घेतलेले आहे. ते एका मोठ्या कढईमध्ये गॅसवर उकळत ठेवलेले आहे. त्यातील आपण 1 ते 1.5 पळी दूध आपण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 4 चमचे मिल्क पावडर आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून ते चांगलं मिश्रण मिक्स करून घेऊ. हे बघा, चांगलं मिक्स केलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 7 ते 8 काजू आणि बदाम घेतलेले आहेत. त्या बदामाची बारीक अशी पूड करून घेऊ आणि ह्या मिश्रणामध्ये ते चांगलं मिक्स करून घेऊ. याने काय होतं की बासुंदी चांगली रवाळ होते आणि चांगली दाटसर पण होते पटकन. इथे दूध आपण उकळत ठेवलं होतं, त्याला उकळी आलेली आहे. हे बघा, दूध चांगलं उकळलं आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा, दूध पटकन आटून जाते. 1 चमचा चारोळी पण टाकलेले आहे आपण त्याच्यात. आणि हे मिक्स केलेलं मिश्रण मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवरचं आपण दुधामध्ये टाकून घेतलं आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने सारखे ढवळत राहायचे की दूध पटकन आटते व लवकर घट्टही होते. कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर टाकल्यामुळे दुधाला दाटसरपणा आलेला आहे. दुसऱ्या पॅनमध्ये आपण 2 वाट्या साखर घेतलेली आहे आणि ती साखर आपण कॅरमलाइज करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण तूप पाणी काहीच टाकणार नाही, फक्त साखर वितळून घ्यायची आहे. त्याने काय होतं की दुधाला चांगला <coughs> बासुंदीला चांगली कलर येतो, विकतच्या बासुंदीसारखी बासुंदी तयार होते. हे बघा, साखर कॅरमलाइज झालेली आहे, सगळी मेल्ट झालेली आहे साखर. आता आपण थोडी थोडी करून त्याच्यामध्ये टाकून मी गॅस बंद करते मी आता. तर थोडं चमच्याच्या साहाय्याने थोडी थोडी साखर कॅरमलाइज केलेली आपण त्याच्यामध्ये दुधामध्ये टाकत आहोत. एकदम सगळं ओतून नाही घ्यायचं, एकदम जर टाकली तर सगळं दूध उतू जातं. त्याच्यामुळे थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची, फुल नाही ठेवायची. हे बघा, थोडं थोडं करून आपण सर्व साखर ॲड करून घेऊ त्याच्यामध्ये मेल्ट केलेली. बघा, एकदम हळूहळू टाकत आहे मी. स्लो टाकल्यामुळं काय होईल की दूध उतू नाही जाणार आपलं.
चमच्याच्या साहाय्याने हळूहळू ढवळत राहायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता बासुंदीला कलर कसा आलेला आहे. हे हळूहळू दुधामध्ये मिक्स होऊन जाईल, मेल्ट होऊन जातं आणि बासुंदी पण घट्ट व्हायला लागते. हे बघा, कलर पण बघू शकता तुम्ही, बासुंदी पण घट्ट व्हायला लागलेली आहे. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घेऊ आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊ. हे बघा, बासुंदी थंड झाल्यावर किती घट्ट झाली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.